बांधवांनो, या जोडीचा सौदा चालू आहे या ठिकाणी. कालू शेडे यांच्या दावणीला पण या ठिकाणी एंट्री मारलेली. एक नंबर जोड्या यांच्या दावणीला आलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि या जोडीचा या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
एक दहाला, एक पंधराला.
सेठ नमस्कार, कितीला मागताय ते?
नमस्कार. एक दहाला मागले जात.
एक लाख दहाला मागताय ते. तुम्ही किती सांगितले मग?
एक चाळीस चांगले होते, एक पस्तीस सांगून दिले आता.
बरोबर. कुठले दादा ते?
ते मुंगटीचे.
हा.
मुंगटीचे आहे का? पारोडा मुंगटी का?
हा, पावडा पावडा.
ही जोडी का समोरची?
हा, ये समोरची.
कसे दाताला ते दोघे?
करतात.
करता ते तुम्ही.
दाताला दोघी करतात ते.
हो.
बरोबर. करा व्यवहार का.
बोलो.
काय बोलू आमनं
नहीं नहीं, तुम ऐसे
नहीं, खरीदी वर भी मांग रहे
बरं बरं सांगली ना करा करा.
तुम जो बैल मांग रहे थे ना, वो बैल कितना रुपया बिका?
तुम्ही. तुम खरीदी भी मांगे, तुम्हारे हाथ की बोनी है, तुम हिसाब से मांगो.
तुम चालीस हजार का बैल मांग रहे थे, बैल बस स्टैंड से.
हाँ, बैल है एक.
वो बैल कितना का बिका? तुम ऐसा धन मांगो ना, हमको धन, हमको कैसा दो, हमको दो पाँच हजार बचे ना तो हम झटकन दे देते सुबह सुबह कैसे.
वो जो गुंडा बैल है ना, वो इक्यासी हजार को बिका.
हम दलाल के भी तो दस हजार रुपये देते नहीं, तुमको दलाल नहीं है.
इक्यासी हजार. तुम माल देख के मंगो. बैल भी है ऊंचे पूरे पूरे एकदम.
चले भाऊ, अकरा करले काय तरी
अरे अकरा आणि पंधरा नको करा. घ्यायचा मागा तुम्ही.
एक अकरा करले मोठा लेना
नाही नाही, एवढे
बोलो बोलो, मांगो
काय करी
अरे दोन दोन गोष्टीचं काम करा तुम्ही दंगा जग जगात मग
तुम जगह मांगो दादा, जगह मांगो.
काही नाही, आम्ही एकदम भारी मागा, बैल कमी मागा नाही.
नाही हो,
खरेदीवर मग किंमत सांगा, विचारा तुम्ही बाजारात कशी किंमत सांगताय.
एवढं बैल त्यांना अजून पत्री बी माहिती नाही.
शेतकरी मित्रांनो, एक लाख अकरा हजारला बाजारामध्ये मागणी गेली. जोडी वगैरे पाहू शकता आपण. जोडी एक नंबर आहे. हाता पायामध्ये जोडी पहा, एकदम रुबाबदार जोडी मित्रांनो. आणि वरखेडी बाजारामध्ये ज्या जोड्या असतात ते एक नंबर जोड्या असतात. पण पाहू शकता आपण, हाता पायामध्ये जोडी एक नंबर आहे. या ठिकाणी व्यवहार वगैरे चालू आहे. समजेल आता व्यवहार कसा होतो, पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही पूर्ण दावण त्यांचीवाली आहे. आणि या ठिकाणी एक नंबर एक लाख पंधरा सांगितले का आपण?
हो, एक पंधरा सांगतो मी, आपण एक पंचवीस सांगून दिलं.
बरोबर बरोबर. जोडी पण पहा मित्रांनो, जोडी एक नंबर आहे, मोठ्या मापाची जोडी आहे. आणि या ठिकाणी वरखेडीचे प्रख्यात व्यापारी कालू शेडे यांच्या दावणीला आपण या ठिकाणी एंट्री मारलेली आहे आपण आता.
भास्कर भाऊ, तुम्ही इकडे या, तुम्ही तुम्ही बैलात घुसून नका.
आणि एक नंबर या ठिकाणी तुम्हाला व्यवहार दाखवणार आहे मी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा बांधवांनो. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. कारण शेतकरी मित्रांनो, भर उन्हामध्ये तुम्हाला मी वरखेडी बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. अक्षरशः धुळे बाजार आपलं धुळेपासून कमीत कमी नव्वद शंभर किलोमीटर वरखेडी बाजार येतो. तिथला बाजार तुम्हाला दाखवतोय. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा.
पण कोणीचे टाइमात हजार दोन हजार कमीच आहे आपले समजा.
चालू व्यवहार या ठिकाणी आलेले आहेत.
अरे एक पण कमी झाले का बैलांचे?
कमीच आहे हो, बैल बी ना वास्तू बी ना.
एक लाख पंधरापर्यंत मागणी केली त्यांनी आता.
पहिले झुपवा दिले आणि मग पैसे द्यायचा तुम्ही. पहिले झुपून घ्या नागराले.
कोण लोक नाही ऐकलं काही.
नाही, इथे नागर आहे ना, लोखंडली ना आता इथे आपला.
दादा सांगा हो तुम्ही ते बातमीवाले.
किती सांगितले आपण? एक पंधरा.
नऊ एक पंधरा फायनल सांगितले.
ते किती म्हणताय मग आता?
एक पंचवीस
एक एक वीस ने आड आहे तीन जशी आमली
म्हणजे
एक पंचवीस
माझी.
पाच एक हजारचे आडे,
हम्म
एक पंचवीस सांगून दिले भाऊ ना.
पाच दहा हजारचे. बरोबर. करून घ्या शेटे, बोनी करून घ्या.
द्या नोट, द्या नोट, द्या नोट.
त्यांना पण भाडायला आमच्या इथे पारोडा मुंगतीच ना तर.
आमना गाव बटं माहिती आज रुपये वाढले ना तू रे बस रे बस रे आते
हा. नाही, एवढा मोठा सौदा नाही, हजार रुपये तुला हजार ये नाही. एक बाजूला का हे फक्त तुम्हाला तो- एक नाही एवढे येतो एक बाजूला नहीं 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 नहीं, इतने इतने बड़े सौदे में हजार दो हजार की आपको
टोकरे लेना ना आते लेना
एक लाख सोळा हजारला.
हजार दो हजार बटना बस, ज्यादा रुपए की असनी अपनी. तुम बाजार भी घूम रहे कैसे, तुम बाजार कैसे कीमत ये तुम अपने पास आ रहे भरोसे भी, इसके वास्ते तुम्हारे को देना है बोल, तुमको दो पाच हजार से कम.
चल ठोक, चल एक वीस ना ठोक, चल मोड रामना ते चला ठोक.
बारा शेठ, चला करा व्यवहार. चला शेतकरी बांधवांनो, एक लाख वीस हजारला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. जोडी पण एक नंबर होती. शेतकऱ्याला परवडेल अशी किमतीमध्ये. हाईट वगैरे पाहू शकता. एक लाख वीस हजारला गेला का?
एक लाख वीस ला दिले दादा.
बरोबर. मित्रांनो, मुंगटीचे ते पारोडा मुंगटी. एक लाख वीस हजाराला व्यवहार झालेला आहे. जोडी पण एक नंबर होती, मोठ्या मापाची सुंदर अशी जोड होती मित्रांनो.
बैल बी एकच नंबर आहे मार्केटला.
एक नंबर जोड होती खतरनाक. आता पायामध्ये पाहू शकता, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड होती मित्रांनो. आता एक जोडीचा व्यवहार झालेला आहे. आता तुमचा दुसऱ्या जोडीचा व्यवहार पण दाखवणार आहे. फक्त मित्रांनो या ठिकाणी व्यवहार कसे होतात, या ठिकाणी कसा व्यवहार करतात मित्रांनो, म्हणजे रुमालमध्ये करतात का डायरेक्ट ओपन व्यवहार करतात, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत. पाहू शकता जोडी पण मस्त होती, सुंदर जोडी मित्रांनो, आणि भरपूर जोड्या आलेल्या आहेत. वरखेडी बाजारमध्ये सर्वात मोठी दावण असते मित्रांनो कालू शेठ यांचीवाली. तर यांच्या दावणीतील तुम्हाला मी लाईव्ह व्यवहार पूर्ण दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा फक्त. ते पूर्ण दावणीतील बैल त्यांचेवाले खिल्लार बैल पण आहेत, माडवी पण आहेत, गावरान आहेत आणि खिल्लार वगैरे पण आहेत.
नागराज नको तुला, वखर तुला.
गावरान खिल्लार पण आहे त्यामध्ये.
गाडीला धुरावा लागला तो नागराज.
हे पहा शेतकरी बांधवांनो, पूर्ण दावण यांचीवाली आणि यांच्या दावणीला एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत. हे पहा इकडे पण दोन आहेत, भरपूर या ठिकाणी जोड्या आलेले आहेत. नमस्कार शेठ. हे पहा एक नंबर आहे. आता शेतकरी बांधवांनो या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. कसे दाताला शेठ आहे दोघी?
सहा सहा जाते दादा.
सहा सहा जाते का? काही मागणी वगैरे केली का कोणी?
हा मागताय मागताय माग मागू राहिले पंच्याहत्तरला.
कितीला मागू राहिले? पंच्याहत्तरला.
हा एकदा सांगितले दादा.
आपण किती सांगितले मग? एक लाख दहा सांगितले. दाताला सहा सहा जाते, संपूर्ण कामाला चालू आहेत, फुल गॅरंटी, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
हा चालू आहे गाडी वक्कर क्लिअर कर. हा
करा ना व्यवहार करा ना मित्रांनो. सहा सहा जाते, फुल गॅरंटी एकदम गोऱ्यांची, एका नंबर क्वालिटीचे गोरे आहेत. आलेले या ठिकाणी शेतकरी घेण्यासाठी.
तुम्ही पैसे आवरला हो, मागा तुम्हाला एकाहत्तर हजारला
हिशोबान सांगा हो. काय राग आहे तिच्यामध्ये? काही राग आहे का?
एकाहत्तर हजाराला मागतायत.
काय मागू वासरं घ्यायचे किती
राग राग आहे का काही? हिशोबान बोला ना तुम्ही. हा एक पाचशे ठेवा भाऊ.
तिच्या मायच्या जरा भाऊ काही शिबी चिल्लर नाही वाटत. काय करता या याच बाजूला जाऊ द्या.
नोट काढून
बहात्तरला
नोट काढा, शंभरचे काढा ना हो.
बोला नोट.
शंभर
नोट काढा तेव्हा तो व्यवहार होईल.
एक सुद्धा
पाचशे
चला
बर चला
चला चल बाबांना पाचशे दे तर पंच्याहत्तर देऊन टाक. चलावर
<laughs>
जा एक एक ठेवा दादा.
कशाला कमी जादा करायचे काही एक एक तीन जाऊ दे. बाबांना शुभाकडा काढला पाय तो लक्ष
नाही ना पंच्याहत्तर पंच्याहत्तर ला ऐंशी ला तर घ्यायला बी भेटेल नाही दादा.
पंच्याहत्तर हजारला मागू राहिले हे गोरे दोघी, सहा सात गोरे आहेत.
तो माल आहे
क्वालिटी पहा एक नंबर आहे,
वस्तू नाही ना दादा.
कमी चालू जादा चालू मारू नाही
नंबर वन गोरे आहेत
अरे
गोरे ना.
मित्रांनो.
मारणं तरी वापस आण जा.
नाही, कमी नाही मागतोय ना मग.
हा नाही दादा,
आता काय काय पैसे झाले त्यांचे?
पंच्याहत्तर हजार दर झाले गोरे याचे.
पंच्याहत्तर ला ऐंशी ला घ्यायला बी नाही भेटेल. अरे वाचरा नजर टाका दादा, चीज राहील ती चीज.
क्वालिटी पहा मित्रांनो,
हा वाच रे बी एकच नंबर,
एक नंबर क्वालिटी भाऊ,
आहे पैसे बी एक
एक जात आहे, एक जात.
एक सारखे आहेत एकदम.
हा
हे पहा दातांना
एक जात वाच रे दोन्ही बी. रुपयाचं बी टेन्शन आलं तरी बसेल मामा आपण.
फुल गॅरंटीचे.
हा
हा पाय बुवा आता ते म्हणून.
कितीपर्यंत म्हणताय ते?
पंच्याहत्तर ला मागताय.
पंच्याहत्तरला मागू राहिले का?
हा हा चीज राहीन दादा, वाचरांवर नजर टाकायची.
गोरे पण एक सारखे ना हो, एक रंगी एक एक नंबर क्वालिटी.
हा हा
आता पायामध्ये एकदम निकूब आहे ना क्वालिटी पहा मित्रांनो. सहा सहा ते एक सारखे भाऊ भाऊ एकदम. किती आणलेली शेड आज?
आठ आणले.
आठ आणलेली आहे का?
हा ते कोकरमुंड्याची आहे दादा, यात्रेची.
कुठली खरेदी वगैरे आजची मग आपली? कोकरमुंडे यात्रेची खरेदी होती आज. काही दिले का सकाळपासून? काही चालू आहे का?
मागताय होईना सौदा होईन ना, चांगला भरलेला आहे.
बाजार कसा भरलेला आहे आजचा? चांगला आहे का? बाकी कोणत्या जोड्या आपल्या इकडेच आहे का?
हा ते तिथे निळे त्यांची तिकडे
असं आहे का? तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी आज कुपरमुंडे यात्रेची खरेदी आहे. हे पहा इकडे या ठिकाणी भरपूर जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. हे पहा इकडे पण एक जोडी. आता हे सहा सहा दात गोऱ्यांचे ते तुम्हाला दाखवली मी किंमत वगैरे. काय किंमत आहे आधींची? काय किंमत आहे?
यांचे एक अकरा
हा एक लाख अकरा. द्या घ्यायला कशी होतील?
मागून आले ऐंशी, दोन कमी ऐंशीचे ऐंशीचे
कितीपर्यंत? दोन कमी ऐंशी पर्यंत मागू राहिले. दाताला मग आहे दोघी?
चला ना दोघे.
दाताला बघू शकता मित्रांनो, दात वगैरे चांगले आहेत. बरोबर. कुपरमुंडे यात्रेची खरेदी आहे आज. व्यवहारामध्ये होऊन जातील कमी जास्त. जोडी पण चांगली. आता पायामध्ये पाहू शकता आपण.
नंबर घेऊन घ्या.
हो हो. अजून कोणते हे बी का आपले?
हा हे आपले ते चार चार आहे.
काय कसे ते दोघी दाताला? चार चार दात गोरे काय?
हा यांचे एक पाच चांगले दादा.
काय किंमत वगैरे मग? एक लाख पाच सांगू राहिले.
हा मग होईन जाईन ना.
होईल ना व्यवहारामध्ये? काही मागणी वगैरे मग?
मागताय सत्तर बहात्तर सत्तर बहात्तर.
सत्तर बहात्तर पर्यंत मागू राहिले.
हा मागताय, मागू द्या, मागायचा काही राग नाही आपल्याला.
बरोबर. हा मागायचा काही राग नाही, फक्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले तर दोन चार हजार कमी करा नक्की पण.
मग मग
बरोबर. मित्रांनो चार चार दाते संपूर्ण कामाला चालू आहे. ज्या पण शेतकरी बांधवांना जोड्यावर घ्यायचं असेल तर नाव नंबर सांगा आपलं,
नंबर घेऊन घ्या. शंकर पांडुरंग पाटील, नव्वद एकवीस एकाहत्तर सतरा बहात्तर.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे व्हिडिओच्या माध्यमातून, यांचा नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी बांधवांना जोड्या घ्यायच्या असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता बाजार वगैरे कसा भरलेला आहे. सहसा मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला जसं माडवी जोड्याच पाहायला भेटेल. बाजार चांगला आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी जोड्या आलेले आहेत. हे पहा इकडे भरपूर चांगल्या जोड्या आहेत. काय किंमत आहे?
त्यांचे एक्क्याऐंशी दादा.
किती आणलेले आहेत आज?
सहा जोड आणले.
सहा जोड्या आणलेले आहेत. कुठली खरेदी मग आपली आजची?
ते ते अक्कल पाहिजे
अक्कलकुवायची खरेदी. कसं आहे बाजार वगैरे आजचा मग?
एकदम.
बाजार चांगला आहे. काही बाजारात मागणी केली कोणी?
मग मागले येले ना.
कितीपर्यंत?
मागताय पासष्ट पासष्टच्या वर.
पाच पर्यंत मागू राहिले. तुम्ही किती सांगितले मग फायनल?
त्यांना एक्क्याऐंशी बोललो तो.
एक्क्याऐंशी सांगितले. दाताला दोघी आहे?
हो दादा करता ते
दाताला कसे ते? दाताला करतात आहेत. काय गॅरंटी असणार आहे मग?
दादा, फुल गॅरंटी दादा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे?
पक्के डायरेक्ट उघडे तुम्ही.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
हा सगळे करे.
मित्रांनो गावरान आहे मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. इकडे पण भरपूर जोड्या आलेले आहेत त्यांच्यावाल्या, पाहू शकतात.
व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा शेतकरी बांधवांनो. काय किंमत आहे आता इथली?
बोला दादा.
काय किंमत आहे सांगायला?
एक दहा सांगले तर
एक लाख दहा. द्या घ्यायला मग व्यवहारामध्ये होऊन जाईल का कमी जास्त?
होईल ना कमी जास्त.
काही मागणी वगैरे गेली का?
हो, कमी जास्त. झाली मागणी.
कितीपर्यंत?
सत्तर एकाहत्तर.
सत्तर किंवा एकाहत्तर. आणि दाताला आहे?
करदाते.
दाताला हे करदात आहेत. काय गॅरंटी असणार मग?
गाडी वक्करला कामाची सगळी गॅरंटी.
गाडी वखरची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मला कसं आहे मित्रांनो, माडवी जातात. कुठली खरेदी आजची?
हे का मी असं
हा असं आहे का? मेळे आपलं इथला कोपरमुंडाचा. बरोबर. कसे हो दाताला दोघे?
चार चार दा दादा.
चार चार दात. काही मागणी वगैरे कोणी?
मागून आला त्यांना एकसठ हजारला.
कितीला? एकसठला. आपण किती सांगितले मग?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगितले आपण. दाताला फक्त चार चार दात.
चार चार आहे.
कशाला चालू आहेत मग दोघे?
हा गाडी वखरला चालू आहे.
गाडी वखरला कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण.
क्लिअर क्लिअर गॅरंटी.
बरोबर. तर मित्रांनो जोडी पण चांगली पाहू शकता या ठिकाणी. चार चार दात गोर आहेत, हाता पायामध्ये एकदम निखू आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. नाव नंबर सांगा आपलं.
भगवान चिंतामण पाटील, सिंदार, तालुका पाचोरा.
राहणार? Mobile number?
अठ्ठ्याण्णव साठ सत्तावीस अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपलं नाव नंबर सांगा दादा.
नव्वद एकवीस चाळीस सत्याहत्तर चौसष्ट, सुनील नाना चव्हाण, वरसाडा तालुका.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या घ्यायच्या असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. बऱ्याच जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. जोडी वगैरे पण आपली आपली नाही गावरान आहे काय? काय कशी दाताला आहे? कशी दाताला आहे दोघे? करदात आहेत. काय ऑफर आहे म्हणजे?
त्यांची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. व्यवहारामध्ये होऊन जाईल कमी जास्त.
हो, होऊन जाईल.
काही मागणी वगैरे बाजारात झाली का मागणी वगैरे?
झाली ना मागणी.
काही विकली सकाळपासून काही?
हा, एक जोड दिली.
एक जोडी दिली. कसं आहे बाजार मग आजचा? जरा जरा बाजार तेजीमध्ये आता सध्या.
तेजीच आहे बघा.
बरोबर. मित्रांनो गावरान जाते, संपूर्ण कामाला चालू आहे. जे आपण शेतकरी मित्रांना जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे पण आपले का बाजूचे?
हा, हे बी आपले.
सिंगल सिंगल आहे का जोडी?
हा, सिंगल.
हा कसा आहे गावरान सिंगल?
हा गावरान दिलंय.
हा दिला गेला. कसा भावान दिला?
तेहतीस हजार.
तेहतीस हजाराला. आणि ते जोडीच्या बाजूचे मागणी करतात कितीला?
ते मागणी करता येईल. ते पंचेचाळीस अठ्ठेचाळीस.
पंचेचाळीस अठ्ठेचाळीस. मग आपल्याला किती द्यायची ते बाहेर?
देऊन टाकू एकावन्न बावन्न.
एकावन्न किंवा बावन्न पर्यंत. मित्रांनो एकावन्न किंवा बावन्न पर्यंत जोडी द्यायची. आणि गोरा दिला गेला मित्रांनो. जोडी पण चांगली, कामाची गॅरंटी असलेली. या ठिकाणी गावरान जात बी आणि इकडे या ठिकाणी जोडी पण आहे. भरपूर जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर या नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. तुम्हाला मी संपूर्ण जोड्या दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. बघता व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. हे पहा जोडी वगैरे. काय आहे दादा जोडीची किंमत
एक्क्याऐंशी हजार.
किती? एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार.
कसे दाताला आहे?
चार दहा ते सहा हजार.
एक चार दात आणि एक सहा दात आहे. काय याच्या- कशा चालू आहेत मग कामाला वगैरे चालू आहे का?
संघाला मागला.
शेतकरी का आपण? कुठले आपण?
बसला.
ओसल्याचे. मित्रांनो एक चार दात एक सहा दात ते संपूर्ण कामाला चालू आहे. आणि शेतकऱ्याची जोडी मित्रांनो जर कोणाला घ्यायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आपलं नाव नंबर सांगा दादा.
राहुल प्रकाश पाटील.
कुठले राहणार आपण?
बसला.
कोसल्याचे. Mobile number?
पंच्याण्णव बावन्न तीस बत्तीस आठ.
बरोबर. शेतकरी मित्रांनो शेतकऱ्याची जोडी खिल्लार जाते. जर शेतकरी मित्रांना जर खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.